पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने आज चालू गळीत हंगामातील 10 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप पूर्ण करून विक्रम केला आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने 10 लाख मेट्रिक टन गाळप पूर्ण झाल्याबद्दल आज पंढरपूर येथील पांडुरंगाला व संत नामदेव पायरी येथे साखर वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आला. चेअरमन अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं चांगली प्रगती केली असून प्रतिदिनी 8,000 मेट्रिक टन इतके गाळप या कारखान्याच्या वतीने केले जाते. मागील काही वर्षापूर्वी हा कारखाना बंद पडला होता, परंतु बंद पडलेला साखर कारखाना सुरू करून अभिजित पाटील यांनी पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या राजवाड्याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून दिले होते. कारखान्यानं 10 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण केल्याने पंढरपूर येथील संत नामदेव पायरीजवळ भाविक भक्तांना साखर वाटप करून याचा आनंद द्विगुणित करून साजरा करण्यात आला. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखाने संचालक व अभिजित पाटील यांचे समर्थक उपस्थित होते.
विठ्ठल परिवाराचे नेते तथा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार व शेतकरी सुपुत्र माननीय अभिजित आबा पाटलांचा. अभिजित आबा पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अभिजित आबा पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.